नमस्कार मैत्रिणींनो, आजचा आपला मैत्रिणींच्या खूपच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे आपल्या पैठण्या. आपल्या ठेवणीच्या साड्यामध्ये एक तरी पैठणी असतेच असते. तर या पैठणीच्या साड्या आपल्याला वर्षानुवर्षे जतन करायला आवडतील की नाही? तर नक्कीच आवडतील. तर आजकाल काय होत आहे, या हवामानामुळे की नाही पैठणीचे काठ धुरकट दिसू लागले आहे, त्यामुळे त्यांची चमक जरा कमी होऊ लागली आहे. तर या पैठण्या आपण वर्षानुवर्षे कशा जतन करायच्या आणि त्यांचे काठ चमकदार कसे ठेवायचे याची काळजी आपण घ्यायला हवी. चला बघूया. नवरात्र, दसरा, दिवाळी असे एकामागे एक सण आता सुरू होणारच. दिवाळी सरली की लग्न सराईला दणक्यात सुरुवात होतेच. त्यामुळेच मग या दिवसांमध्ये कपाटातल्या भरजरी साड्या बाहेर येतात. त्यामध्ये एखादी पैठणी असतेच. काठपदराच्या सिल्कच्या साड्या एकीकडे आणि पैठणीचा मान दुसरीकडे. म्हणूनच या लाखमोलाच्या पैठणीला आपण अगदी जपून जपून वापरतो. अनेक जणींच्या बाबतीत असे होते की पैठणीचे काठ काही दिवसांनी काळपट पडत जातात किंवा त्यांची चमक कमी होते. तर असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून आज मी तुम्हाला चार महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तर त्या टिप्स वापरून तुम्ही नक्कीच आपली पैठणी जतन करू शकता आणि पैठणीचे काठ लखलखीत ठेवू शकता. पैठणी जेव्हा तुम्ही कपाटात ठेवता तेव्हा ती कधीच थेट प्लॅस्टिकच्या साडी बॅगमध्ये ठेवायची नाही. सगळ्यात आधी एखाद्या सुती कपड्याने ती व्यवस्थित गुंडाळा आणि त्यानंतरच बॅगमध्ये ठेवा. प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये जी रसायने असतात ती साडीवर त्याचा परिणाम होतो. पैठणी नेसल्यानंतर तिच्यावर कधीही परफ्यूम मारू नका. अशावेळी सहसा परफ्यूमऐवजी अत्तराचा वापर करा, जेणेकरून त्याचे थेंब पैठणीवर अजिबात उडणार नाहीत आणि त्यातील रसायनांमुळे पैठणीवर कोणताही परिणाम होणार नाही. पैठणीवर अन्नपदार्थ सांडलेच तर लगेच ते पाणी लावून अजिबातच पुसू नका. कोरड्या कपड्याने ते अलगद टिपून घ्या आणि पैठणी लगेचच ड्राय क्लिनिंगला टाका. त्यामुळे ते डाग तसेच उमटणार नाहीत. पैठणी कपाटात ठेवताना त्यात डांबर गोळ्या टाकू नका किंवा पैठणीच्या आजूबाजूलाही डांबर गोळ्या ठेवू नका. त्याच्यामुळे हवामानाचा सुद्धा पैठणीवर या डांबर गोळ्यामुळे परिणाम होऊ शकतो आणि डाग पडू शकतात आणि पैठणी धुरकट दिसू शकते. पैठणी नेसून जेव्हा ती काढाल तेव्हा ती खोलीतच पसरून ठेवा. थोड्या वेळ मोकळ्या हवेत राहू द्या, त्यानंतरच तिची घडी घाला. त्यामुळे पैठणीला कुबट वास येणार नाही आणि ती खराब होणार नाही. पैठणीची घडी नेहमी बदलत राहा, अन्यथा ती घडीवर चिरू शकते. पैठणीच्या घड्या एकमेकावर न घालता त्या दिवसातून किमान दिवसातून म्हणजे पंधरा दिवसातून वगैरे त्या बदलत राहा. पैठणी वारंवार रोल प्रेस किंवा ड्रायक्लिनिंग करू नका, त्यामुळे ते काठ काळे पडतात व धुरकट दिसू लागतात. त्याच्यामुळे पैठणी रोज रोज न वापरलेलीच चांगली. अशा प्रकारे आपण आपल्या जीवापेक्षा प्रिय असणाऱ्या पैठणीचे जतन नक्कीच करू शकतो आणि ती वर्षानुवर्षे जशी आहे तशी सांभाळून ठेवू शकतो आणि आपल्या पैठणीमध्येही नक्कीच भरसुद्धा घालू शकतो. चला तर मग माझ्या या टिप्स तुमच्या नक्कीच उपयोगाला येतील. चला तर बाय.